त्याच्या आईला मी बोललोच नाही. त्याची आई तशीच आमची आई आहे. आम्ही ते सन्मान देणारे आहेत आणि बोललो असेलच कदाचित ओघात. शब्द मागं घेतला मी, माझा शब्द मागं घेतो, काय अडचण आहे? इतकं अं, करून सुद्धा आमच्या आई बहिणी डोके फुटले तवा तू तर पोलीस कोण बोलला, आमच्या आई कोण नाही बोलला. किती फरक करतो तू आमच्या आई बहिणीत मराठ्याच्या त्या, म्हणजे मराठ्याला द्यायचं जीवावर आला आरक्षण त्याला, म्हणून आता आईच्या नावाखाली करायचं. आता तर लय मराठी येणार आहेत. आता मराठा सांगतो, आता तर मुंबईत चलाच, याला आरक्षण द्यायचं जीवावर आलंय, नाही खोटं नाटक करायला लागलं आता. हे लबाड बोला रडकं निघाले राजकारणासाठी आणि राजकीय पदासाठी आईबापाचा बी बळी द्यायचा काय आता? मला कोणत्या थराला चाललाय रे? नाही, आता लय तयारी झाली ना, आता तर लय होणार. आता इथून पुढे राहिल्या दोन दिवसात आता तर लय होणार. हा, त्यांनी काहीतरी पोस्टर टाकली म्हणतात, मला माहित नाही की आईची अं, काहीतरी बोललेलीची. मी तर ते शब्द प्रामाणिकपणानं मागं घेतला. आमच्याकडे जनरल बोलण्या बोलण्या सुद्धा शिव्या देऊन बोलतात खेड्यापाड्यात, त्याच्यामुळे मराठीने ओळख केला, अरे जाणून बुजून करताय आता. अहो चालता बोलता माणसं मित्र एकामेकाला चालता बोलता शिवाय देतात एकामेकाला, कारण ते चालता बोलता ग्रामीण भागातले पोरं आहेत, आम्ही शेतकऱ्यात पोरं आहेत. बोलता बोलता भाषा भाषात आपला असं भाषात बोलताना सुद्धा शिव्या देतात. त्याचाच इश्यू केला म्हणजे तो किती रडकाय आता मराठ्याला ओळखलं.